हिवाळ्याच्या दिवसात इडलीचे पीठ फुगत नाही, इडल्या कडक होतात आणि चिवट होतात. असं जर होत असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण फक्त डाळ तांदूळ वापरूनच ह्या इडल्या बनवल्या. ना ह्याच्यामध्ये पोहे घातलेत, ना साबुदाणे, ना दही, ना इनो, ना सोडा, हे काही न टाकता तरी देखील बघा आपली इडली पांढरी शुभ्र, मऊसूद, जाळीदार. अगदी तुम्ही सकाळी जरी बनवून ठेवलात आणि संध्याकाळी जरी खाल्लात तरीसुद्धा अशीच राहणार, अशी माझी गॅरंटी आहे. अगदी शंभर टक्के अशा मऊसूद इडल्या होतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. परफेक्ट इडली बनवण्यासाठी एक कप रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे आणि एक कप उकडा तांदूळ घेतला आहे. तर उकडा तांदूळ बघा पिवळसर आणि जाड असतं, कडक असतो असं, असं पण दाताने खाल्लं ना तर तुटत नाही, तर तसा असतो उकडा तांदूळ. तर तो एक कप घेतलेला आहे. तर हे दोनच तांदूळ वापरलेले आहेत मी इकडे आणि दोन कप घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे रेशनिंगचा तांदूळ नसेल तर कोणताही जाडा तांदूळ घ्या किंवा ज्याचा भात आहे ना सुटा होतो असा घ्या, म्हणजे थोडेसे पिवळसर असतं तांदूळ ते घ्या. जुना तांदूळ घ्यायचा म्हणजे इडल्या छान होतात. आता बघा खूप महत्त्वाची टीप आहे, आपण तांदूळ आहे ना पाच ते सहा वेळा तरी धुवायचे. एवढे धुवायचे कारण की का त्यामुळे इडल्या ना कडक होतात. का कारण की ह्याच्यामध्ये स्टार्च असतं, त्याच्यामुळे पण इडल्या कडक होऊ शकतात. कारण की मी करून बघितल्यात सगळ्या प्रकारच्या. ते भिजत ठेवलेत, भरपूर पाणी घालून भिजत ठेवायचे. त्यानंतर एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन कप तांदळाला एक कप उडदाची डाळ बरोबर प्रमाण आहे. अर्धा चमचा मेथीचे दाणे घातले. आता डाळ धुताना ना एकच वेळा धुवायचे, कारण की ह्या डाळीमुळेच आपलं पीठ फर्मेंट होण्यात मदत होते. त्यामुळे दोन कपाला एक कप उडदाची डाळ अगदी परफेक्ट प्रमाणे. आता हे मी दुपारी एक वाजता भिजत ठेवलेले डाळ तांदूळ आता हे मी संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत वाटणार आहे. म्हणजे चार ते पाच तासच भिजत ठेवायचे डाळ तांदूळ. तर तुमच्याकडे खूप थंडी असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोमट पाणी घाला, म्हणजे एकदम गरम नका घालू, कोमट पाणी, त्यामुळे डाळ तांदूळ लवकर भिजले जातील. आता बघा मी दुपारी एक वाजता भिजत ठेवलेलं, आता मी संध्याकाळी आहे ना साडेपाच वाजता हे डाळ तांदूळ वाटायला घेते. तर आपण तांदळातलं ना पाणी टाकून द्यायचं आणि हे डाळीतलं पाणी आहे ना ते आपल्याला वाटताना वापरायचं आहे, कारण की ह्या पाण्यामुळे आपलं पीठ फर्मेंट होण्यास मदत होते. तर पहिलं मी काय करते, डाळ वाटून घेते, कारण की डाळ आहे ना चिकट असते आणि मिक्सरला चिटकून राहते मिक्सरच्या भांड्याला, त्याच्यामुळे पहिली डाळ वाटून घ्यायची आणि डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची. शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्या. मी इथं मोठं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या ह्याच्यामध्ये सगळी डाळ बसलेली आहे आणि थोडंसं तेच पाणी घातलेलं आहे मी वाटताना आणि अगदी बारीक डाळ ही वाटून घेतलेली आहे.
तर तुम्हाला मी दाखवते, अगदी बारीक डाळ वाटलेली आहे. हे बघा, छान अशी स्मूथ वाटून घ्यायची आहे. तर डाळ आपली वाटून झालेली आहे. आता मोठ्या पातेल्यामध्ये ही डाळ काढून घेणार आहे आपण. मोठं पातेलं घ्यायचं, कारण की त्याच भांड्यामध्ये आपण पीठ फर्मेंट करायला ठेवणार असतो, त्याच्यामुळे भांडं घेताना मोठं घ्यायचं. आता हे मी सगळं काढून घेते. तर हे बघा, शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरा आणि हे पीठ आपल्याला घट्ट हवं आहे, जास्त पातळ नका करू. जर जास्त पातळ केलात तर काय होईल, पीठ फर्मेंट व्हायला पण वेळ लागतो. ही पण खूप महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर तांदूळ वाटायचे. तर तांदूळ वाटताना पण मी बघा हेच उड उडीद डाळ भिजवलेलं तेच पाणी आपण वापरलेलं आहे. आता तांदूळ आहे ना थोडेसे रव्यासारखे वाटायचे, बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे रवाळ वाटायचे, म्हणजे एकदम जाड रवा असतो तसा नाही वाटायचे, रव्यासारखे. आपण याच्यामध्ये उकडा तांदूळ वापरलेले आहे, त्यामुळे थोडेसे एकदम बारीक होत नाहीत ते, म्हणजे रव्यासारखे शक्यतो वाटा आणि पाण्याचा कमी वापर करा. पुन्हा मी तुम्हाला सांगते, पीठ फर्मेंट व्हायला वेळ लागतो, अगदी पातळ तुम्ही केलात तर पीठ फर्मेंट होत नाही. तर आज आपण कांदा देखील घालणार नाही आहे याच्यामध्ये पीठ फर्मेंट होण्यासाठी. बघा तुम्हाला दाखवते, एक फक्त ही ट्रिक वापरा तुम्ही आणि त्याने करा. आता हे मी डाळ तांदूळ वापर वाटून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ लागलेलं असतं, त्यामध्ये थोडंसं मी अर्ध ग्लास पाणी घालून ते केलं. आता ही खूप महत्त्वाची टीप आहे, म्हणजे ट्रिक आहे, तुम्ही टीप पण म्हणू शकता. तर हे आहे ना पीठ हाताने फेटून घ्यायचं आहे. तर आपल्या हाताची ऊब असते ना, त्या पिठामध्ये गेल्यानंतर आपलं पीठ आहे ना फर्मेंट होण्यास खूप मदत होते. आणि आपोआप बघा तुम्हाला जाणवेल, हे पीठ आहे ना आपोआप असं घट्ट व्हायला लागतं जेवढं तुम्ही फेटाल तेव्हा. आणि हे प्रमाण नक्की वापरा, दोन कप तांदूळ, एक कप उडदाची डाळ, अर्धा चमचा मेथीदाणे. आणि हे पीठ एवढं फेटायचं ना की अगदी घड्याळ लावून तुम्ही दहा मिनटं तरी फेटा हे पीठ. चमच्याने किंवा बीटरने न फेटता हातानेच फेटा, कारण की हाताच्या उभेनेच हे पीठ फर्मेंट होतं. आता हे बघा पीठ आहे ना एकदम जाळी आलेली आहे. आता हे मी झाकून ठेवणार आहे दहा ते बारा तास, फक्त दहा ते बारा तास. ह्याच्यामध्ये बघा मी कपडा वगैरे काही लावलं नाही, नाही काही टाकलेलं नाही आहे. तर हे बघा पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. तर मी संध्याकाळी सहापर्यंत हे वाटून झालेलं माझं आणि सकाळी पाच वाजता मी इडल्या करते. तर फक्त हे दहा ते अकरा तास झाले असतील बघा, तरी देखील तुम्हाला मी दाखवते हे पीठ इतकं मस्त फर्मेंट झालेलं आहे ना, खूप मस्त इडल्या होतात आणि अगदी पांढऱ्या शुभ्र पांढऱ्या शुभ्र होतात, कारण की आपण तांदूळ आहे ना व्यवस्थित धुवून घेतलेत. कधी कधी काय करतो आपण, तांदूळ व्यवस्थित धुवून घेत नाही, त्यामुळे आपल्या इडल्या बघा अशा पिवळसर काळपट होतात. त्यामुळे काय करा, ही पण खूप महत्त्वाची टीप आहे ना, ती लक्षात ठेवा आणि नक्की अशा बनवा. तांदूळ व्यवस्थित धुवून घ्या आणि अशा पद्धतीने आपले हे पीठ मस्त फर्मेंट झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे साखर वगैरे काहीच टाकली नाही आहे. आता ह्याच्यातलं जेवढं लागेल ना तेवढं पीठ मी काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. जर खूप थंडी असेल ना तर थोडा अजून वेळ लागू शकतो तुम्हाला, कारण की पण पीठ फर्मेंट होणारच, नक्की गॅरंटी आहे माझी. तर मी अर्धं पीठ काढून घेते याच्यामध्ये.
त्याच्यानंतर लागेल तसं काढून घ्यायचं. सगळं त्याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर पीठ आहे ना कडू होतं, त्याच्यामुळे मी मीठ घालत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता मीठ, पण मी मीठ घालत नाही याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण अर्धं पीठ काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ थोडा वेळ अजून बाहेर ठेवलं ना अजून ते फर्मेंट होईल आणि खूप आंबट पण होतं, त्यामुळे खूप आंबट पण चांगल्या इडल्या लागत नाही. स्पंजी होतात पण खूप आंबट ॲसिडिटी होते आंबट इडल्या खाल्ल्या का, तर त्याच्यामुळे ना मी लगेचच हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, तर मीठ घालून हे छान असं फेटून घेणार आहे. आता ह्याच्या आपल्याला इडल्या बनवायच्या आहेत. तर हे फेटेपर्यंत मी इडली पात्र तयार ठेवलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये मी आहे ना पाणी गरम करत ठेवलं आहे आणि इडलीच्या प्लेट्सला मी बटर लावून घेतलेलं आहे, अमूल बटर असतं ना ते, तर ते मी ब्रशने लावते. तुम्ही तेल तूप काही लावा पण बटर लावा, मस्त इडल्या निघतात छान अशा. आता बघा इडली पात्र भरताना ना पूर्ण भरायचं नाही, एकदम गच्च, थ्री फोर्थच भरून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे सगळे भरून घेते. तर हे सगळं पूर्ण भरलं ना काय होतं मग सगळं असं बाहेर पडतं ते फुगल्यानंतर, त्याच्यामुळे पूर्ण भरायचं नाही. अगदी मोठ्या मोठ्या इडल्या तुम्हाला हव्या तर तो पूर्ण भरू शकतात, जे फुगल्यानंतर अजून मोठ्या होणार. आणि अगदी मोठ्या मोठ्या इडल्या पण ना अशा खायला पण नाही चांगल्या लागत त्याच्या, म्हणून थ्री फोर्थच भरायचं. अशा पद्धतीने मी सगळे भरून घेतले प्लेट्स. आता आपण या इडल्या वाफवायला ठेवणार आहोत. हे बघा पाणी गरम करत ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये मी लिंबू टाकला आहे, ॲल्युमिनियमचं भांडं आहे. तर पहिलं भांडं ठेवल्यानंतर ह्याच्यावर एकावर एक नाही ठेवायचं इडली, हे जाळी आहेत ना तीन, त्याच्या खाली खालची इडली आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवा. नाही तर काय होईल, ते वाफेचं पाणी त्यावर पडतं आणि इडली चपटी होते, फुगत नाही आपली इडली. त्याच्यामुळे ही पण खूप महत्त्वाची टीप आहे. अशा पद्धतीने मी सगळे हे इडलीचे प्लेट्स ठेवून देते आणि सहा ते सात मिनटामध्येच आपल्या इडल्या होतात. आणि इडली करताना पाणी गरम असलं पाहिजे पहिलं, आणि त्याच्यानंतर झाकण लावल्यानंतर गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि सहा ते सात मिनटामध्ये आपल्या इडल्या झालेल्या आहेत. तर चाकूच्या साहाय्याने बघा, बघूया आपण चांगल्या इडल्या आपल्या झालेल्या आहेत. आता काय करायचं, गॅस बंद केलेला आहे, एक पाच मिनटं ह्याच्यामध्येच ठेवायचं. नॉर्मल थंड झाल्यानंतर ह्या काढायच्या. हे बघा आता न थंड झालेल्या आहेत, आता ह्या आपण काढून घेऊया. तर तुम्हाला दाखवते इडली बघा किती छान झालेली आहे. फक्त कडा सोडवून घ्यायच्या आणि थंड झाले की आपोआप निघतात. बघा कुठे इडली चिकटली नाही आहे, काय नाही आहे. हे बघा मस्त मस्त जाळीदार स्पंजी पांढरी शुभ्र इडली झालेली आहे की नाही. आता ह्या इडल्या सगळ्या मी प्लेटमध्ये काढून घेते. तर ह्याच्यामध्ये बघा ना पोहे वापरलेत, ना साबुदाणे वापरलेत, ना ह्याच्यामध्ये मी आपण दही टाकले, ना इनो, ना सोडा, हे काही न टाकता ह्या इडल्या बनवल्या. तुम्ही देखील ह्या इडल्या नक्की बनवा.
बघा, तुम्हाला मी एक इडली दाखवते, इतकी सॉफ्ट झालेली आहे ना, अगदी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत कापसासारखीच अशी एवढी सॉफ्ट इडली झालेली आहे. तर तुम्ही नक्की ह्या टिप्स फॉलो करून नक्की ह्या इडल्या बनवा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटणारच आहोत नवीन छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.